चटणी आणि आपली चिरमुल्याची पोळी. अर्धीच दे, अर्धीच दे
काय ते
दिव्या.
आपल्या प्लेट आणून होते काहीतरी ना.
बघू जा.
<laughs> मंडई नाश्ता तर आमचा झालेला असा आणि आता एक तुमका गोष्ट दाखवते मस्त. बाबून त्याच्यासाठी मागवलेले आहे, अजून तो लहानच असा. ही गाडी असा, असं काहीतरी इंजेक्ट करूचा आपणाक वॉटर.
पाणी
आता दिव्या पण त्या गाडीबरोबर लहान झालेला असा आणि आता दिव्या दिव्या भाडा मारताला
लहान ना. ए पाणी इला पटकन बाहेर दादा.
पटकन काय बाहेर
तसं ना जास्त राहणार ना. हे बघ पाटी.
क्लोज आहे, क्लोज येऊन दाखय.
अरे हे बघ, हे बघ, ही ठोकूनच घालते माते.
आई हो या काय ऑपरेट करता ती.
हे बघ, हे बटन.
ह्या मी म्हणतो ह्या
थांब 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 थांब, दाबून नको.
गाडीवर लक्ष दी.
ही पुढे जा. हा, हे बघ, ही पुढे जातली, ही मागे येतली.
ह्या चाक किती आहे मग?
हे बघ, हे बघ, ता बघ.
त्याची चाका फिरव.
हा,
अरे अरे,
नाही आता स्मोक दाखवते तुमका येता तो. ओके, स्मोकचा बटन दाब. ओ भाई
एकदम थंडगार येतात तो.
कसे काय मंडई, welcome back to our new vlog. मंडई आज पण आपलं व्लॉग रोजच्या टायमिंगवरती चालू झालेलं असं संध्याकाळी. आणि आज एक जानेवारी, सगळ्यांका नवीन वर्षाचे परत एकदा खूप खूप शुभेच्छा. तर टाईम झालेलो करेक्ट सव्वा सात वाजलेत आणि आज आमच्याकडे एक स्पेशल डिश चालू असा घरात. तुमका दाखवते आई काय करता, विचार सुद्धा करू शकणार नाही अशी वेगळी डिश चालू आहे. चला जाऊया आईकडे. ही बघा आई, आई विचारा डिशचं नाव काय, आई डिशचं नाव काय,
नाव काय माहिती नाही. मी युट्यूब यूट्यूबवर बघलेलं आहे.
नाव काय माहित नाही कसं. <laughs>
चुरमुले, त्याच्यात दही आणि रवो टाकलेले आणि त्याची अशी डोसो काढलेले. डोसो पोळी काय हो म्हणा, आम्ही पोळी म्हणतो.
डोसा पोळी, आम्ही पोळी म्हणतो, पोळी आहे
हे बघा असे.
उत्तप्पा सारखी, उत्तप्पम <laughs> उत्तप्पा नाही तर.
हां, अरे द्या,
ओ
हे नेमके बरे इले. आणि ह्या असं कसं झाला?
असं कसं झाला, हे मस्त दिसतात गे. म्हणजे कसे दिसतात सांगा कमेंट करून, वाटतात की नाही भारी. आई आमची युट्यूबवरती बघून बघून नवीन नवीन काय काय करून आमका घालीत असता. आणि रेसिपी तर जास्त येणार नाही पण आम्ही मध्ये मध्ये खात असतो.
पण ह्या नेमक्या काय झाला,
आता काय केलं, ह्याची गेलं भुर्जी,
हे आता काढूनच टाकूया. कसा आला पण काढूया आता.
व्हेज भुर्जी.
आता दुसरा करूया. काढूनच टाकूया
बघूया लाईव्ह मध्ये बघूया आता काय काढत असतं.
परत.
चुरमुऱ्याची पोळी, ह्या असा बॅटर
त्याच्यात कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर घातलाय.
सेम याच्यासारख्या उत्तप्पम सारख्या, पण त्या वरणा टाकतात. हे नवीन फॅन मोठा ना आमचा,
मिक्सर बरोबर घेतला तर
चांगला.
हम्म. बरं आता ते काढवते ना, ते पातळ झाले, त्यामुळे कसं झालं,
हीच खूप पातळ झाली जास्त ह्या करून इतकी साईज बरी ती वाटतं मोठी झालेली ना.
काहीतरी बिघडला गणित.
चुरमुरे आमच्याकडे चिरमुले म्हणतात, चिरमुल्याची पोळी, बेसनाची पोळी ऐकलात तुम्ही. आंबोळी तशी आता ही
हम्म. त्याच्यात चुरमुरे आणि घातलेले.
चुरमुरे कसे घालू मिक्सरला लावून?
हा, मिक्सर चुरमुरे, रवो, दही सगळं मिक्सराक लावायचा आणि असा एक दहा मिनटं ठेवायचा आणि त्याच्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची टाकायची, मीठ आणि असे काढायचे.
हां ओके.
आता ही ही येतं हे बघा
हे मस्त जिल्हे आहेत, भारी दिसतं ते भारी.
किती मस्त येईल
आज वेगळी डिश आम्ही ट्राय करतलो. टेस्ट बघूया चुरमुऱ्याचो कसो टेस्ट येता तो बघूया. चटणी असा.
चटणी. हा फ्रीज.
ओके, दही सुद्धा याच्यासोबत खाऊ शकतोस तू ना.
हम्म हम्म. आणि पॅन मस्त हा, फ्राय पॅन आहे.
म्हणजे कमेंट करून सांगा तुमका काय आवडता, आंबोळी आवडता, पोळी आवडता? अं, पोळी आणि आंबोळी याच्यात फरक आहे ना आई?
डोसो एकच.
पण एक पिवळी असता आणि एक सफेद असता ती,
पिवळी असतात ती खापरोळी.
पण तिची चव तशीच असता.
हम्म, हे बघ.
खराब नाही का?
हम्म. नाही, पिवळी खापरोळी असतात, त्याच्यात चण्याची डाळ, मेथी असं टाकतात. आणि पोळी असतं त्याच्यात आपण फक्त उडदाची डाळ आणि तांदूळ टाकतो.
ओके.
आणि खापरोळ्यात चण्याची डाळ, उडदाची डाळ, मेथी, हळकुंड टाक हळद टाकतात. पहिले हळकुंड टाकीत आणि मग ते पाट्यावरती वाट. आम्ही पहिल्यांदा नाही, ती रसाबरोबर खायची खापरोळी.
पण ते चायत ना खाऊक मजा येता. कोणाक कसं आवडाक शकता सांगू शकतच नाही.
हा, आपण एक दिवस खापरोळी करूया.
<laughs> खापरोळी करूया.
हम्म.
मागे आम्ही काय केलं ते सात कप्पे गावने.
हम्म, सात कापे गावने केलेले त्याच्याने. पोळी आम्ही बरेच वेळा केले आणि पोळी करू काय सोपे असतात, कारण येऊन जाऊन काय उडदाची डाळ आणि तांदूळ भिजत घालून रात्री वाटून ठेवले काय सकाळी करायचे.
सो आज ह्यो आमचो चाय सोबतचो नाश्ता असा.
हम्म.
तेल कमी झाला वाटतं त्याच्यात, तेच म्हणायला लागला.
तेल कमी झाला.
तिखट नाही ना या नॉन स्टिकी
नाही, चिकट नाही. हम्म, मस्त पॅन आहे. कमी तेलात, कमी तेल लागतं त्याच्या.
काढतो
हम्म, थांबा भाजा दे.
बघलं मी तर पुढे करी होते तर बरोबर. आता जरा पातळ असतं वाटतं आता ना, कडक नाही ना.
हम्म. हम्म. कडक नाही जाणार, थोडं पातळ जातं.
हम्म त्याच ते गोड काय काढतात ते आपण मालपोळ्यासारख्या.
मालपोहे हे बघ, कमी तेल टाकलं तर होतं.
काय माझा हात असं पटकन परातणार आहे, त्याच्यामुळे काय होतं मग परतच जावं नाही, परत त्यांना मोडता.
आणि परत असा आम्ही खोलगट, त्याच्यामुळे तो चमचो असो पुरो खाली घालूक गावना नाही, असो रावता असो रावता,
हम्म. हम्म. हात असं हात करू केला तर असं तर उलट जाणार नाही.
उलट जाणार नाही. आणि तुका असा पटकन परतो गाव जाणार हो असा आता ना काढा लागता.
हे काढा लागतं भात ते.
प्लेन पातळ असतं असा करू गावना असता.
हम्म.
शेवटी खाऊचेच होत ते, तुटले तरी काय विषय नाही, फक्त व्यवस्थित येऊ.
येऊ होय. हा, हे असे लांबचे टाळ झाले ते म्हणून ते तसे झाले.
हम्म
दोडून ठेवूया.
हे काढून घे पटापट. म्हणजे आता पुढे जाऊची वाट बघूया. चला सगळा झालेला असा आमचा सगळा सामान पण बाहेर येला. माझी प्लेट रेडी झालेली आहे. नाही ही आपली चटणी आंबट हा, आंबट चटणीवर मस्त लागते चटणी आणि आपली चिरमुल्याची पोळी.
हम्म.
अर्धीच दे, अर्धीच दे
काय
दिव्या.
का बघू जा.
आपल्या प्लेट आणून होते काहीतरी ना.
<laughs> जेव्हा म्हणजे आपण चालू करूया. पप्पा गेले भाड्याक आत्ताच, तोपर्यंत रेडी होऊक नाही
हम्म. साळगावचे.
चटणी नको बाबू, प्लेट
होता, जाऊन येतले
हम्म.
ठेवूया तर
म्हणजे वेळ लागतलो.
वाढदिवस आहे जरा.
एकच घेऊन ये.
हा म्हणजे पप्पा वाटतं आता जेवणच येतील.
उशीर <clears throat> जेवण येते.
चला मंडळी नु टेस्ट करून बघूया. मस्त मस्त सुंदर यावा खाऊक या भारी आहे.
हम्म. वाटीत पाणी घालून
फक्त पण सारख्याच लागता, फक्त मोठे.
बरी आहे, मस्त लागतं ना आंबट चटणी बरोबर. अरे
जबरदस्त. काय खाशीत घेऊ लाग ना वडा.
एक नंबर.
बरा बरा.
आवड ना बाबू?
नक्की
बरा काय मस्त विचारते. मस्त म्हणजे अजून व्हायचं वरती रे, बऱ्याच्या वर मस्त.
भारी आहे, भारी. कर मरे कौतुक आईचा. भारी आहे.
लग्नाच्या वड्या
हम्म?
हात बदलवते तसे वडे बांधताना पाच परतावनाचे.
खुश आहे ना हाच करतो ना, आठवण राहतली आता तुका.
हम्म. तेल ओढला आता.
मांजरा मस्त झोपले, एक वर एक खाली.
बनीक सकाळी हैराण केलाय.
एक नंबर कळ काढता म्हणजे कळ काढवा. तो बिचारो कंटाळान त्या खिडकीवर जाऊन बसलो दिव्या
अगं सकाळी तो
काय केलं?
पडद्याच्या मागे
पडद्याच्या पाठी जाऊन बसलो, त्याका बसाकच देईना.
कंटाळान. मंडळी नाश्ता तर आमचा झालेला असा आणि आता एक तुमका गोष्ट दाखवते मस्त. बाबून त्याच्यासाठी मागवलेले आहे, अजून तो लहानच असा. ही गाडी असा आय हे बघा, ही गाडी त्याने खेळासाठी ऑनलाईन मागवलेले आहे. गाडीचं सस्पेन्शन बघा, यो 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 चॉकअप्सर वगैरे फुल वर्किंगमध्ये असा. आणि असं काहीतरी इंजेक्ट करूचा आपणाक वॉटर.
पाणी
आता दिव्या पण त्या गाडीबरोबर लहान झालेला असा आणि आता दिव्या दिव्या भाडा मारताला
लहान ना. ए पाणी इला पटकन बाहेर दादा.
पटकन काय बाहेर इला.
तसं ना जास्त राहणार नाही.
थोडंच राहता. ओके लाव.
हो.
ही गाडी एकदम डेंजर खतरनाक गाडी असा, जी की आम्ही म्हणजे बाबून आमच्या मागवल्या ना. बोको आमचो भयानक भी आता खाली उतारणार नाही गाडी एक बघून, ते काय फरकच पडणार नाही. हो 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 स्मोक बी घेता बघा मंडी जवळ.
हा असं आहे ना. हा हा.
बस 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 पुढे काय काय ड्रायव्हर बनतलं दिया, काय ड्रायव्हर बनेगा तू.
अरे थांब रे अजून. ही बघ, मी पहिलीच चालवलं.
काय कर तुका गंमत दाखव, गंमत दाखव का थांब.
बोल.
लाईट काढ म्हणजे आता स्मोक दाखवते तुमका येता तो. ओके स्मोकचा बटन दाब. ओ भाई
एकदम थंडगार येता तो.
मॉन्स्टर ट्रक.
थंडगार येता.
स्मोक आता थंड करा. इकडे पाणी तुम्ही आता बघितलं, इकडनं इंजेक्ट करूचा आतमध्ये. लाईट नाही फक्त गाडी. आणि दिव्या वाटणं स्वतः
हम्म. नाही आता भेटली.
कळाला पुढे माय कसं करतात कसा
अ, हे बघ पाटी.
क्लोज आहे, क्लोज येऊन दाखय
अरे हे बघ, हे बघ,
खाली.
याच्यावर पुढे जातात, याच्यावर मागे येतात.
म्हणजे हे बघा इकडनं राईट लेफ्ट राईट असा आता लेफ्ट राईट.
हा.
आणि हे बघा इकडे हँडल असं दाबलात की पुढे जाता, पुढे गेलात की मागे येता गाडी. आता हे बघा दाखवते
आता ते हे या बटनावरती ना, हे बघ.
स्मोक. हो भाई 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 भाई
अरे की नाही. हा?
ते ठोकणार ड्रायव्हरच
ठोकणार नाही बघ, व्यवस्थित चालवते बघ.
काय व्यवस्थित चालायचं. ठोकमबाजी किती वर्ष आली तुका दिवलाय
माका तेवीस चालू आहे.
काय येणार सारखी काय करतो, लहान झालंस काय
लहानचा विषय का?
अडाणी.
तेव्हा या गाडी असली आम्ही बघू पण काय तेव्हा असलं घेता कोण किती येऊन जाऊन ते बारके आले.
आईकडे दे बघ, आई चालू बघ. आई
नाही.
मी तर
बघ अगे चालवून बघ शिकतला कधी. दी दिव्या आईकडे दे.
हम्म.
अरे दी बघ काय
ही ठोकूनच घालते.
आई हो या काय ऑपरेट करता ती.
माते हे बघ, हे बटन.
ह्या मी म्हणतो ह्या
थांब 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 थांब, दाबू पण नको.
गाडीवर लक्ष दी.
ही पुढे जा. हे बघ, ही पुढे जातली, ही मागे येतली.
ह्या चाक किती आहे मग
हे बघ, हे बघ, ता बघ.
त्याची चाका फिरव.
हा
अरे अरे
शा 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 पाणी बिणी आहे.
काय
आईचा ड्रायव्हिंग रश ड्रायव्हिंग ही मॉन्स्टर आहे, ऑफ रोड ड्रायव्हिंग आईचा.
आईच्या मनात मी बरी चालवते.
आई बर्डरच देऊ काय
पण ती आता सरळ कशी जातली एकाच ह्याच्यात जाता मग आता
अगे हे बघ, हा आता कर. हा बस थांब, आता पुढे घे बघ.
पाठी
पाठी कशी पुढे गेली नाही.
हा बघ, एक अंगठो असं घालून ठे आणि असं पुढे मागे पुढे मागे डाव्या हातीन आणि एक हात एका धरू गयो असो स्टेरिंग फिरव.
हे बघ तुला दाखवते. हे बघ अशी पकड बघ, पाठी गेली ना, त्या दाबलं तर पुढे गेली बघ. हे बघ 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 कसली चालवलंय बघ. माझ्या म्हणून
बाबून घेताना काय म्हणले बोक्यात खेळव भैया
बोको भैया तो उतारणारच नाही बियान खाली.
तो भोके दोन बिहार एक तर झोपलो आता बघ.
ए शिरो खाली आहे.
हे आता पुढे
त्या बारक्यासाठी होय ना म्हणले.
मी कसली वाट घालवते लाई.
काय बाद घालवतो गाडी.
शिरो, ए शिरो खाली ये.
अरे
आई लहान झाली त्या गाडीवर.
<laughs> भारी वाटत.
शिरो ए शिरो
चलो
पेपर
गुरगुरता त्या गाडी एक तू
अगी अगीला थांब.
आधी खडे घुसायचा.
गेली भूतच ती बाहेर काढ आता,
अडकली अडकली.
बाहेर काढ ओढून.
तो दे आतमध्ये शिरलो. तो तो बघ.
अगो ह्याचा बघ तो पळताय, हो पळताय तो बघ कडे बघ.
ए ए ए
त्याका काय फरक पडणार गो लागत त्याका.
बघ पटकन पुढे गेली.
म्हणे कळलं नाही खेळाना त्याच्यामुळे त्याच्यासोबत खेळायचं नाही.
बारको पळालो
बनी ए बनी
बाबू आमच्या असल्या गोष्टींचा लई आहे.
लहान असताना दोषानच गेली नाही.
हम्म धुमशान गेले हो. बाजारात नेलो काय आधीच आहे का बारकी गाडी फक्त बघतलय मग आणि ती दाखवणार.
शिरो पळाला तो बघ.
दुकानात गेला काय ना दोन तीन गाडी घेतल्या ना.
आ बनी बनी हो
नको
लहान मुलांचा म्हणजे सगळ्यांचा तसंच असतं. जत्रेत गेल्यानंतर पण पहिला गाडी घेऊची हौस. आणि बाबू तसंच करी. कुडाक गेलो काय जसं आई बोलली दुकानात गेलो जाईपर्यंत सांगी छोटीशी गाडी घेतली छोटी, आणि आतमध्ये गेलो काय सगळ्यात मोठी गाडी दिसणारी तीच होई आणि रडान मग धुमशान.
नाही तर रडान थंय धुमशान. आणि तेव्हा कसं काय झालेलं आमच्याकडे मोटरसायकल नव्हती, रिक्षा नव्हती, एस टी न्यायचं लागा ना.
याला बनी थंड लागता.
ते मजा येते म्हणतो मजा मजे मजे
तुला थंड लागला नाही, थंड लागता आई.
असा नाही उद्या मी जातो.
हो तर ह्या जातो.
टाइम खूप झाला आई.
तो उठलो तो बोला की
जेवूया, पावणे अकरा आले.
आम्ही दोघं जाऊ जेवची.
हो जेव मग होय, आम्ही दोघांच जेवतो.
दिव्या ना जाऊ ना. जेव गो दिव्या, काय हे करतोस? चल आपण तर मंडळी हात धुतलो आणि जेवणासाठी आपण रेडी झालेलो. आणि जसं की आज आम्ही तिघाच जण असो आणि दिव्या काय जय नाही होता, पण आता म्हणता जेवते. प्लॅन कसं बदललो तुझं दिव्या?
आई पाठी लागली.
आई वाटी लागली. वाटी लागण्याचं कारण असं, आज काहीतरी मी जाईना मंडळी ना नॉनव्हेज खावचा सोडून दिले ना, थंय ना घरात असा एवढा जबरदस्त काय काय बनवतात ना, तरी पण मी कंट्रोल करून रवलेलो असं आहे. आणि अजून एक गोष्ट, आज आपले अठ्ठ्याण्णव हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले असत, तर अजून दोन हजार रवलेले असत. त्याच्यानंतर मी सुद्धा नॉनव्हेज खाऊक चालू करतो. जसं की आपण चॅलेंज घेतलो, शंभर के कंप्लीट झाले काय
हे बघ
आता दोनच शिल्लक रवले.
आपण नॉनव्हेज खातो.
दोन हजार.
जेव्हापासून मी चॅलेंज घेतले ना, सबस्क्रायबर एकदम असे हळूहळू वाटाक चालू झालेले असत. तर बरोच टाइम गेलो, खूप टाइम. ऐंशी हजार झाले तेव्हापासून मी खावचो बंद केले. आणि हे बघा, आज ह्या चिकन काय वेगळ्याच प्रकारचा केला नाही, फुल मसाला एकदम.
अरे उद्या कोण खाऊचं नाही ना.
या तर खरा तर या कालचा होता पार्ट्यांचा काय.
काल आमच्याकडे व्हेज खाला काल थर्टी फर्स्ट आपण.
आणि ह्या बघा माझ्यासाठी, हे बघा कांदा, इकडे आमटी आणि भात.
आणि काल आम्ही फेस्टिवलाक गेलो, पण थंयसर पण आम्ही काही एक खाऊक नाही. दरवर्षी आम्ही चायनीज खाऊन येऊ कोणात, पण यंदा आम्ही काही एक खाऊक नाही, अशीच घरा गेलो. कारण झाला कसा, आम्ही दोघाच राहिलो, बाबू गेलो मित्रांबरोबर. आता तो नाही तर आम्ही कशी खातलो, अशीच इलो.
तर मंडळी आता आपलं जेवण असं असं आजचा, आणि जेव्हा मस्त जेवण आपण आपलं व्हेज जेवण एन्जॉय करूया. आपण इकडे बघायचं सुद्धा नाही आणि <laughs> चालू करूया थोडे
थोडे दिवस
ए ए शिरो.
दिवस. शिरो बघूया देवाची कृपा आता कधी होती तेव्हा.
पहिल्या आठवड्यात जाऊ होय.
काय मंडळी, देवाची कृपा होतले. आता एवढे झाले एवढे झाले अठ्ठ्याण्णव पर्यंत दिले तर पुढे पण होती, थोडा वेळ लागत, पण जेव्हा होतले त्याच्यानंतर अशी वाट बघूची लागायची नाही की शंभर की एक लाख आपले सबस्क्रायबर जाऊ नाहीत.
बारा तारखेक जर झाले ऐकलं, बारा तारखेक जर झाले तर मग फुल पार्टी, कारण गाडी एक दोन वर्ष जात.
तर मजाच मजा. आणि सुक सुक्या एकाच प्रकारचा नाही हा, तर हे बघा या साईडला बघा ग्रेव्ही फुल मजा मस्त वाटणार नाही एकटा खाताना. काय मी खावचा बंद केला असं म्हणत नाही की आणता कामाने, बाकीचं सगळं चालू आहे रोजच्या सारख्या. असा नाही
गो थोडा खाता आलेला.
माणसान म्हणजे आयुष्यात चॅलेंज घेऊक शिकागोय, त्याच्याशिवाय ते कंप्लीट करू केल्यानंतर जर समाधान असताना खतरनाक असता काही म्हणा. कारण मी एक कंप्लीट केलंय, वर्षभर ब्लॉगिंग कंटिन्यू करायचा ता तर माझा पूर्ण झाला आणि ह्या पण आता कंप्लीट करतलेच.
हो, आता राहिले थोडे दिवस.
दुसऱ्यांशी चॅलेंज घेण्यापेक्षा स्वतःशी घेवा आणि कंप्लीट करा, खतरनाक आनंद वाटता भारी. काय
आणि आणि त्याचं या काय जो ठरवतात आता करतात.
येस करायचं, वेळ लागलो तरी चालत पण करायचं आपण.
आता आम्ही माकडे दोन तीन महिने तरी झाले असतील ना, जास्तीच. आम्ही घरात त्याच्या बाजूक बसा नॉनव्हेज खातो काय खातो, पण तो कधीच या करणार नाही. का असं अगदीच नाही तर माझा ताकाची कढी दिलंस तरी चालता, मसाला भात दे, पण मासे चिकन नाही.
येस घेतलेल्या निर्णयावर ठाम राहायचा. आणि आपण आता जेवण करूया. बोलत राहिलो तर ह्या पण थंड होताला.
अकरा वाजले.
चला तर मंडळी करते आजचो व्हिडिओ इकडेच एंड. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching. Bye bye.